गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. जर सणानंतर डायबिटीज वाढल्यामुळे तुम्हाला पण जर चैन पडत नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. सणाच्या दरम्यान आपण वेगवेगळे नैवेद्य जे देवाला अर्पण करतो त्याचा भोग आपणच घेत असतो. त्या व्यतिरिक्त तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक हे असतातच तुमच्या मागे. अरे खा रे, एक दिवस खाल्ल्याने काही होत नाही. अहो अर्धी गोळी आज वाढवून घ्या, उद्या खाऊ नका, चालतं रे, चालताय चलताय, ह्याच्यामध्ये आपण आपली ब्लड शुगर लेवल्स वाढवत असतो. सण हे एन्जॉय करायलाच पाहिजेत नक्कीच, पण त्यानंतर सणानंतर तुमची हेल्थ बॅक ऑन ट्रॅक आणणं ही तुमची स्वतःची जबाबदारी आहे. तर हेल्थ बॅक ऑन ट्रॅक आणणं आणि डोज न वाढवता जर तुम्ही विचार करत असाल की उद्याच जाऊन मी माझ्या डायबिटॉलॉजिस्टकडे भेटतो आणि माझी गोळीचा डोज वाढवून घेतो, तर आधी हा व्हिडिओ बघा, जे मी उपाय सांगेन ते करा, त्यानंतर ठरवा की गोळीचा डोज वाढवणं गरजेचं आहे की नाही. मी doctor Mahesh Patil, diabetes reversal coach. आणि तर पुढचे 7 दिवस हे उपाय करा आणि तुमची ब्लड शुगर्स नक्कीच कंट्रोलमध्ये येतील. सकाळी उठल्यावर एक चांगला व्यायाम करा 20 मिनटं, जेणेकरून थोडासा घाम यावा, कारण जे तुम्ही कॅलरीज कन्झ्युम केलेत सणाच्या दरम्यान ते थोडे बर्न केले पाहिजेत. त्यानंतर एक चांगला प्रोटीनचा नाश्ता घ्या. आता प्रोटीन म्हणजे तुम्हाला डाळी, कडधान्य ह्यामध्ये मिळतील, राजगिरा, मिलेट्स इत्यादी पदार्थांमध्ये खूप चांगले प्रोटीन्स असतात. हे प्रोटीन्स घ्या, प्रोटीनचा नाश्ता घ्या. त्यानंतर तुमचा लंच जो आहे तो एकदम थोडासा हलका करा, लो कॅलरी किंवा लो कार्ब करा. चपाती आणि राईस न घेता जर तुम्ही भाकरी इन्क्लूड केली, ज्वारी किंवा बाजरी किंवा नाचणी एखादी भाकरी आणि बाकी तुमचं जे पण पदार्थ असतील घरातले मिष्टान्न सोडून, हे जर तुम्ही इन्क्लूड केलं तर नक्कीच मदत होईल. त्याशिवाय रात्रीचं जेवण हे थोडंसं हलकं करायचा प्रयत्न करा, कारण सणाच्या वेळेला जे आपण हाय कॅलरीज खाल्लेले असतात तर कुठे ना कुठे बॉडीला बॅलन्स करायची गरजेचं असतं. तर ते तुम्ही बॅलन्स कसं कराल, तर बॅलन्स करण्यासाठी तुम्ही रात्री कोशिंबीर खाऊ शकता, सॅलड खाऊ शकता, त्या व्यतिरिक्त तुमची भाजी, डाळ जे पण आहे आणि एखादी भाकरी किंवा अर्धी भाकरी यावर समाधान भागा. कारण mindful eating is the key. कारण तुम्ही स्वतः कबूल करून की ठीक आहे मला एवढं बास आहे असं समजूनच जर तुम्ही जेवला तर तुम्हाला ती मदत होईल ब्लड शुगर कंट्रोल करायला. हे 7 दिवस करून बघा, नक्कीच तुमची ब्लड शुगर्स कंट्रोलला येतील आणि डोज वाढवायची गरज नाही भासणार.